साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर, रेल्वे विकासाचा सरकारचा संकल्प पंतप्रधानांकडून व्यक्त. पूर्व आणि पश्चिम भागांना जोडू शकणाऱ्या आंतरराष्ट्रीय शेअर बाजाराचं पंतप्रधानांकडून गुजरातमध्ये उद्घाटन. विज्ञान तंत्रज्ञानाची कास धरून स्थानिक उद्योगांना चालना देण्याचा पंतप्रधानांचा मंत्र. परदेशात राहणारे भारतीय हे आपल्या संस्कृतीचे दूत असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. वाहतुकीचे नियम अधिक कडक करणारं मोटार वाहन सुधारणा विधेयक संसदेच्या आगामी अधिवेशनात मांडणार, नितीन गडकरी यांचं सूतोवाच. कृष्णा नदी पाणी वाटपात महाराष्ट्राचा वाटा कायम, सर्वोच्च न्यायालयाने तेलंगणाची याचिका फेटाळली. राज्यातल्या अकरा नगरपरिषदांच्या निवडणुकीत सर्वाधिक नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांवर भाजपाची मोहोर, काँग्रेसचे दोन नगराध्यक्ष. मुंबईत आजपासून राज्य सरकारकडून मुंबई वायफाय सुविधा सुरू, शहरात पाचशे ठिकाणी हॉटस्पॉट्स. विमुद्रीकरणाचा निषेध करण्यासाठी राज्यात विविध ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आंदोलन. आणि अंबरनाथच्या औषध निर्मिती कंपनीतून एकोणीस कोटी किमतीचा सातशे साठ किलो अंमली पदार्थांचा साठा जप्त. नमस्कार, बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर असून आज त्यांच्या हस्ते व्हायब्रंट गुजरात जागतिक व्यापार परिषदेचं उद्घाटन झालं. तसंच गुजरातमधील गांधीनगर रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाच्या कामाचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते झालं. याशिवाय पंतप्रधानांच्या हस्ते आज गांधीनगर इथे पहिल्या आंतरराष्ट्रीय शेअर बाजाराचं आणि नोबेल पुरस्कार प्रदर्शनाचंही उद्घाटन झालं. देशाला गरिबीतून वर काढणं हे आपल्यासमोरचं मोठं आव्हान असून विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या योग्य वापराने गरिबी दूर करता येईल असा विश्वास त्यांनी नोबेल पुरस्कार प्रदर्शन उद्घाटन प्रसंगी व्यक्त केला. विज्ञान तंत्रज्ञानावर आधारलेल्या स्थानिक उद्योजकतेला चालना द्यावी, पर्यावरण क्षेत्रात अभिनव संकल्पना आणाव्यात असं मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलं.
तो एक नोबेल प्राइज विनर साइंटिस्ट की खोज और बहुत पुरानी नहीं, ट्वेंटी फोर्टीन की, कितना बड़ा जीवन पर प्रभाव पैदा कर सकती है, कितना बड़ा जीवन बदल सकती है। और इस पर इसलिए साइंटिस्ट की जिंदगी भले एक लैब में पूरी होती हो, लेकिन उसका कंट्रीब्यूशन सदियों तक मानव कल्याण के लिए काम आता है।
रेल्वेचा विकास, विस्तार आणि आधुनिकीकरण करण्यावर केंद्र सरकारचा भर असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गांधीनगर रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाच्या कामाचं भूमिपूजन प्रसंगी केलं. यापूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी रेल्वेला फारसं महत्त्व दिलं नव्हतं अशी टीकाही त्यांनी केली. मात्र रेल्वे ही सध्याच्या शासनाच्या प्राधान्यक्रमावर आहे, त्यामुळे गेल्या दोन वर्षांच्या काळात रेल्वेसाठीच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत दुपटीने वाढ झाली असल्याचं ते म्हणाले. परदेशातील विकसित तंत्रज्ञानाच्या वापरामुळे सुरक्षा विषयक सोयी पुरवणं शक्य होत असल्याचं मत त्यांनी मांडलं. देशातील थेट परकीय गुंतवणुकीपैकी सर्वाधिक गुंतवणूक रेल्वे क्षेत्रात होत असल्याचं ते म्हणाले.
रेलवे को प्राथमिकता दी है, रेलवे का विस्तार हो, रेलवे का विकास हो, रेलवे आधुनिक बने और रेलवे जन सामान्य की जिंदगी में एक क्वालिटेटिव चेंज के साथ मददगार कैसे बने। और आपने पिछले ढाई साल में रेलवे के कार्यकलाप को देखा होगा तो आपको ध्यान में आता होगा, पहले की तुलना में बजट डबल कर दिया गया। ये छोटी बात नहीं है।
रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि गुजरातचे राज्यपाल ओ पी कोहली आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. पूर्व आणि पश्चिमेकडच्या राष्ट्रांना जोडण्याचं सामर्थ्य भारताकडे असून भारत एक आर्थिक केंद्र बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे असं पंतप्रधान आंतरराष्ट्रीय शेअर बाजाराचं उद्घाटन करताना म्हणाले. परदेशात राहणारे भारतीय हे आपल्या संस्कृतीचे दूत आहेत अशा शब्दात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी अनिवासी भारतीयांच्या योगदानाबद्दल त्यांचा गौरव केला. बंगळुरू इथे आयोजित प्रवासी भारतीय दिवस संमेलनात ते आज बोलत होते. परदेशात काही काळासाठी राहणाऱ्या भारतीयांची स्थिती पाहता त्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण मिळण्याची आवश्यकता असल्याचं ते म्हणाले. विशेषतः आखाती देश आणि पूर्वोत्तर राष्ट्रांमध्ये भारतातल्या अर्धकुशल कामगारांचं प्रमाण मोठं असून तिथे त्यांना निरनिराळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. मात्र त्यांच्या समस्या दूर करण्यासाठी केंद्र सरकारनं करत असलेलं कार्य समाधानकारक आहे असं राष्ट्रपतींनी सांगितलं.
यावेळी तीस अनिवासी भारतीयांना राष्ट्रपतींच्या हस्ते प्रवासी भारतीय सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. अनिवासी भारतीय देशासाठी तसंच ते ज्या देशात कार्यरत आहेत तिथे देत असलेल्या योगदानाबद्दल राष्ट्रपतींनी त्यांचं कौतुक केलं. माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जीवन सुकर होऊ शकतं असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. विशाखापट्टणम इथे दोन दिवसांच्या ई गव्हर्नन्स राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यंदा या परिषदेची संकल्पना Internet of Things and e governance अशी आहे. ई प्रशासनासंबंधीच्या सर्वोत्तम पद्धतींबाबत, नव्या संधींबाबत परिषदेत चर्चा होणार आहे. परिषदेत आज तीन पुस्तकांचं अनावरणही झालं. संसदेच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात वाहतुकीचे नियम अधिक कडक करणारे मोटार वाहन सुधारणा विधेयक मांडण्याचा सरकार प्रयत्न करेल असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज सांगितलं. नवी दिल्ली इथे रस्ते सुरक्षा सप्ताहाचा प्रारंभ आज त्यांनी केला. आगामी काही दिवसात ग्रामीण भागात वाहन चालक प्रशिक्षण केंद्र मोठ्या प्रमाणावर उघडण्यात येतील असंही गडकरी यांनी सांगितलं. यावेळी झालेल्या पदफेरीत गडकरींसह नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू आणि गृहराज्यमंत्री हंसराज अहिर सहभागी झाले होते. जम्मू काश्मीरमधल्या अखनूर क्षेत्रातल्या बटाल परिसरात जी आर ई एफ अर्थात जनरल रिझर्व्ह इंजिनिअरिंग फोर्सच्या छावणीवर आज पहाटे दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात छावणीमध्ये काम करणारे तीन कामगार मृत्युमुखी पडले असून हल्लेखोर दहशतवाद्यांचा कसून शोध घेण्यात येत आहे. कृष्णा नदी पाणी वाटपाबाबत महाराष्ट्राच्या वाट्याला येणारं सहाशे सहासष्ट टीएमसी पाणी कायम राहणार असण्यावर सर्वोच्च न्यायालयाने आज शिक्कामोर्तब केलं. या संदर्भात तेलंगणाची याचिका न्यायालयाने फेटाळून लावली. कृष्णा नदीच्या पाणी वाटपाबाबत महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांसाठी प्रकल्पनिहाय पाणी वाटप पुन्हा करण्यात यावं ही आंध्र प्रदेश आणि तेलंगणची मागणी गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात कृष्णा पाणी लवादाने फेटाळली होती. या निर्णयाला तेलंगणाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यांमधल्या सर्व म्हणजे अकरा नगरपरिषदांच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून नगराध्यक्षपदाच्या सर्वाधिक सहा जागा जिंकून भाजपने बाजी मारली आहे, तर काँग्रेसने दोन नगराध्यक्षपदं जिंकली आहेत. एकूण दोनशे चव्वेचाळीस नगरसेवक पदांच्या निवडणुकीतही भाजपने शंभराहून जास्त जागांवर विजय मिळवला आहे. नागपूरमध्ये रामटेक, उमरेड, सावनेर आणि खापा या चार नगरपरिषदांमध्ये तसंच गोंदिया आणि तिरोडा या नगरपरिषदांमध्ये भाजपचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत.
मोहपा आणि कामाठी इथे काँग्रेसची सरशी झाली असून कळमेश्वर इथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीने बाजी मारली आहे. विदर्भ माझा पक्षाने नरखेड आणि काटोल नगर परिषदेत बाजी मारली. रामटेक इथे भाजपचे दिलीप देशमुख, कळमेश्वर इथे स्मृती इखार, सावनेर इथे रेखा मोवाडे, खापा इथे प्रियंका मोहिते, उमरेड इथे विजयलक्ष्मी भदोरिया यांनी नगराध्यक्षपदाचा मान मिळवला आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या गोंदिया नगर परिषदेत भाजपचे अशोक इंगळे नगराध्यक्षपदी निवडून आले आहेत, तर तिरोडा इथे भाजपच्या सोनाली देशपांडे नगराध्यक्षपदी निवडून आल्या. मोहपा इथे काँग्रेसच्या शोभा कौटकर आणि कामठी इथे साहजदा शदाफ अहमद विजयी झाले आहेत. नरखेड इथे नगरविकास आघाडीचे अभिजित गुप्ता, काटोल इथे विदर्भ माझाच्या वैशाली ठाकूर नगराध्यक्षपदावर विराजमान झाले आहेत. नगरसेवक पदांच्या निवडणुकीत भाजपा शंभर, काँग्रेस अठ्ठावन्न, शिवसेना चौदा, राष्ट्रवादी काँग्रेस सव्वीस, विदर्भ माझा अठरा, शेकाप चार, नगरविकास आघाडी पाच, बसपा सहा, एमआयएम एक आणि अपक्ष सात जागांवर निवडून आले आहेत. आगामी बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मुंबई वायफाय ही सुविधा आजपासून सुरू केली. मुंबई वायफायच्या पहिल्या टप्प्यात मुंबईत विविध ठिकाणी पाचशे वायफाय हॉटस्पॉट्स लावण्यात आले आहेत. मुंबई वायफाय ही देशातली सर्वात मोठी सार्वजनिक वायफाय सुविधा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबई परिसर आणि उपनगर, मुंबई उच्च न्यायालय, विधानभवन, पोलीस आयुक्त कार्यालय अशा मुख्य ठिकाणी ही वायफाय सेवा उपलब्ध आहे, असंही ते म्हणाले. राज्यातल्या सर्व ग्रामपंचायती एकमेकांशी डिजिटली जोडल्या जाव्यात यासाठीही मुख्यमंत्री प्रयत्नशील आहेत. वायफायचा वेग आणि कनेक्टिव्हिटी यावर सरकार लक्ष ठेवून असेल, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. वायफाय सुविधेमुळे मुंबईकरांना मोठा फायदा होईल, तसंच ही सुविधा सुरू करून राज्य सरकारने डिजिटल महाराष्ट्राच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
मुंबईमध्ये आज आम्ही पाचशे वायफाय हॉटस्पॉट्स हे गो लाईव्ह केले आहेत आणि आता ते जनतेला उपयोगाकरता खुले करण्यात आले आहेत. हे पब्लिक हॉटस्पॉट्स आहेत आणि लवकरच पाचशेवरनं आता आम्ही बाराशेवर देखील जाणार आहोत आणि या माध्यमातून मुंबईला स्मार्ट सिटी करण्याकडे एक महत्त्वाचं पाऊल आम्ही उचललेलं आहे. आता आम्ही मुंबई केलंय, लवकरच नागपूर करतो. नागपूरमध्ये काही स्पॉट्स आम्ही जवळजवळ आता आमचे तयार आहेत. पुण्यामध्ये करतोय, नाशिकला आम्ही करतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये citizen centric public wifi hotspots हे जवळजवळ सगळ्या मेजर शहरांमध्ये तयार करून त्यातनं डिजिटल इंडियाकडे एक मोठं आणि महत्त्वाचं पाऊल महाराष्ट्र उचलेल.
राज्यात निरनिराळ्या संक्रमण शिबिरात राहणाऱ्या मूळ भाडेकरूंचं पुनर्वसन करून आहे त्याच ठिकाणी त्यांना सदनिका देण्यासंदर्भात धोरण ठरवण्यासाठी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. याशिवाय अशा शिबिरांमध्ये राहणाऱ्या अनधिकृत रहिवाशांना पंतप्रधान आवास योजनेतून सदनिका देण्याबाबतही ही उपसमिती धोरण ठरवणार आहे. राज्यातल्या सहकारी सूत गिरण्यांना वित्तीय संस्था किंवा राष्ट्रीय सहकारी विकास निगम यांच्याकडून पाच वर्ष मुदतीसाठी घेण्यात येणाऱ्या कर्जावरील व्याज शासनाकडून देण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर लोकांना झालेला त्रास, बँकांबाहेरच्या रांगांमध्ये झालेले मृत्यू आणि तीव्र चलन टंचाईमुळे व्यापारावर झालेला विपरीत परिणाम या सर्व घटनांना सरकार जबाबदार असल्याचा आरोप करत काँग्रेसने आज सोलापूर जिल्ह्यात घंटानाद आणि थाळीनाद आंदोलन केलं. सरकारने जनतेला वेठीला न धरता जास्तीत जास्त नोटा चलनात उपलब्ध कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात काँग्रेसचे केंद्रीय निरीक्षक अल्लमप्रभू पाटील, जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसने आज विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात विविध ठिकाणी आंदोलन पुकारलं आहे. मुंबईत वांद्रे इथे खेरवाडी जंक्शन ते उपजिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. यात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, सचिन अहिर, नवाब मलिक, विद्या चव्हाण सहभागी झाले होते. विमुद्रीकरणाचा सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसला असून केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी काही योजना राबवाव्यात अशी मागणी तटकरे यांनी यावेळी केली. यासंदर्भातलं निवेदन उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. बीड जिल्ह्यात परळी इथे चार तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. विमुद्रीकरणाची योग्य अंमलबजावणी न झाल्यामुळे जनतेत संतापाची भावना असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये मतदानातून ती व्यक्त होईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश उपाध्यक्ष अजय मुंडे यांनी दिला. इटके कॉर्नर इथे झालेल्या रास्ता रोको आंदोलनात विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे सहभागी झाले होते. कोल्हापुरातही पंचगंगा नदी पुलावर पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग रोको आंदोलन जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसने केलं. या आंदोलनामुळे महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प झाली होती. विमुद्रीकरणामुळे शेती आणि सहकार क्षेत्र उद्ध्वस्त झाल्याची टीका खासदार धनंजय महाडिक आणि आमदार हसन मुश्रीफ यांनी केली. अंबरनाथ इथल्या एका औषध निर्मिती कंपनीतून बेकायदा साठा केलेल्या सातशे साठ किलो वजनाच्या आणि एकोणीस कोटी रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा ठाणे पोलिसांनी जप्त केला. तीन दिवसांपूर्वी ठाण्यात दोन संशयितांकडून सहा किलो वजनाचा अल्परझोलाम हा अंमली पदार्थ पोलिसांनी हस्तगत केला होता, अशी माहिती आयुक्त परमवीर सिंग यांनी आज ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. हस्तगत केलेल्या अंमली पदार्थाची प्रयोगशाळेत तपासणी सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं.
उत्तर प्रदेश उत्तर भारतातली थंडीची लाट अद्यापही कायम आहे. काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी थंडी आणखी वाढली असून तिथल्या गुलमर्ग इथे उणे बारा पूर्णांक चार दशांश टक्के इतक्या कमी तापमानाची नोंद करण्यात आली. पंजाब आणि हरियाणामध्ये थंडीची लाट थोडीशी ओसरली असली तरी धुक्यामुळे रेल्वे, रस्ता आणि हवाई मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडात अनेक ठिकाणी हिमवृष्टी अनुभवायला मिळाली आहे. नैनितालमध्येही काल यंदाच्या वर्षातला पहिला हिमवर्षाव झाला. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग हिमवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे बंद करण्यात आला आहे. आता राज्यातल्या तापमानाविषयी. राज्यातही अनेक ठिकाणी गारवा आहे आणि तापमानात घट दिसून येत आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई एकोणतीस आणि सतरा, नागपूर एकोणतीस आणि चौदा, पुणे एकोणतीस आणि अकरा, औरंगाबाद अठ्ठावीस आणि अकरा, नाशिक सत्तावीस आणि दहा, कोल्हापूर एकोणतीस आणि तेरा, रत्नागिरी एकतीस आणि सतरा, सोलापूर एकतीस आणि चौदा आणि अमरावती सत्तावीस आणि चौदा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर, रेल्वे विकासाचा सरकारचा संकल्प पंतप्रधानांकडून व्यक्त. पूर्व आणि पश्चिम भागांना जोडू शकणाऱ्या आंतरराष्ट्रीय शेअर बाजाराचं पंतप्रधानांकडून गुजरातमध्ये उद्घाटन. विज्ञान तंत्रज्ञानाची कास धरून स्थानिक उद्योगांना चालना देण्याचा पंतप्रधानांचा मंत्र. परदेशात राहणारे भारतीय हे आपल्या संस्कृतीचे दूत असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. वाहतुकीचे नियम अधिक कडक करणारं मोटार वाहन सुधारणा विधेयक संसदेच्या आगामी अधिवेशनात मांडणार, नितीन गडकरी यांचं सूतोवाच. कृष्णा नदी पाणी वाटपात महाराष्ट्राचा वाटा कायम, सर्वोच्च न्यायालयाने तेलंगणाची याचिका फेटाळली. राज्यातल्या अकरा नगरपरिषदांच्या निवडणुकीत सर्वाधिक नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांवर भाजपची मोहोर, काँग्रेसचे दोन नगराध्यक्ष. मुंबईत आजपासून राज्य सरकारकडून मुंबई वायफाय सुविधा सुरू, शहरात पाचशे ठिकाणी हॉटस्पॉट्स. विमुद्रीकरणाचा निषेध करण्यासाठी राज्यात विविध ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आंदोलन.
आणि अंबरनाथच्या औषध निर्मिती कंपनीतून एकोणीस कोटी रुपये किमतीचा सातशे साठ किलो अंमली पदार्थांचा साठा जप्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.